नमस्कार. यंदा दुष्काळ आहे की पावसाळा, काय आहे चार महिन्याचा अंदाज? तर जाणून घेऊया या पूर्ण संपूर्ण माहिती. चॅनलवर नवीन असाल तर Like, Subscribe, share करायला विसरू नका. तर सर्वात अगोदर आपण हवामान अंदाज बघूया. उष्णतेपासून दिलासा, पश्चिम महाराष्ट्रातील तीन जिल्ह्यात पावसाची शक्यता. पहा हवामान अंदाज. सांगली, सोलापूर, कोल्हापूर या तिन्ही जिल्ह्यात आज सामान्यतः ढगाळ वातावरण राहून हलक्या पावसाची शक्यता आहे. राज्यातील तापमान दिवसेंदिवस वाढ होत आहे. वाढत्या तापमानामुळे नागरिकांना चांगलाच त्रास होत आहे. अशातच एक दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील तुरळक जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पुण्यामध्ये आज कुठलीही पावसाची शक्यता नाही, त्यामुळे मुख्यतः निरभ्र आकाश असणार आहे. पुण्यातील का तापमान छत्तीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान छ सोळा अंश सेल्सिअस इतकं असू शकतं. तेथील तापमानात पुढील काही दिवसात वाढ होण्याची शक्यता आहे. तर कोल्हापूरमध्ये आज सामान्य ढगाळ वातावरण राहणार आहे. सांगली, सोलापूर, कोल्हापूर या तिन्ही जिल्ह्यात आज सामान्यतः ढगाळ वातावरण राहून हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात हवापालट होऊन तेथील नागरिकांना उकाड्यापासून काहीसा दिलासा मिळण्याची शक्यता आहे.